या करण्यासाठी आज शाळेमध्ये उपस्थित आपल्या गावच्या सरपंच आदरणीय मोरीताई, आपल्या शाळेचे अध्यक्ष ताजने साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक गायकवाड सर, या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री गावंडे सर आणि ज्यांच्यासोबत मी आलो असे आमचे सहकारी श्री नामदेवरावजी सरदार सर, उपस्थित सर्व माता भगिनी. खरं तर आज या इंटरॅक्टिव्ह बोर्डचं उद्घाटन झालं असं पहिल्यांदा जाहीर करतो. गायकवाड सरांच्या प्रयत्नातून आणि त्यांचे भारुकर साहेबांशी असलेले संबंध स्नेहाचे असल्यामुळे जवळपास तीन लक्ष रुपयाचे, दोन लक्ष पंच्याऐंशी हजार रुपयाचा हा आपल्याला इंटरॅक्टिव्ह बोर्ड त्यांनी शाळेसाठी दिलेला आहे. आता या शाळेच्या गुणवत्तेत वाढ होण्यासाठी याची निश्चित उपयोग आपल्याला होणार आहे. माझी गायकवाड सर आणि चंदा मॅडम दोघांना विनंती अशी राहील, पहिलं काम या बोर्डच्या माध्यमातून हे करा की सर, या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितलेल्या ज्या अध्ययन निष्पत्तीशी रिलेटेड पाच क्षमता आहेत त्या बाबतीमध्ये आपण सगळ्यात सहा क्षमताच्या बाबतीत काम करावं. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि मराठी आणि इंग्रजी वाचन या सहा प्रक्रियेवर अधिक चांगल्या पद्धतीने काम करावं. आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना एक दिवस आपण निमंत्रित करा, सर आमच्या इथे अशी आमची गुणवत्ता तयार झालेली आहे शंभर टक्के पोरांची.
हो, आपल्या शाळेला भेट झालेली आहे सर. होय.
ऐका ऐका, मला काय म्हणायचं, शंभर टक्के मुलं या निकषात उतरल्याचं आम्ही आज खात्रीशीर सांगतो, असं स्पष्टपणे एक पत्र लिहू आणि सरांना बोलू, इथं मला वाटतं केंद्रप्रमुखांना बोलू आणि सगळ्यांच्या डोळ्यासमोर त्या पोरांचा डेमो करू एक दिवस छानपैकी. याचा फायदा हा होईल की लोकांना मेसेज जाईल आणि तुमचं जे रेप्युटेशन आहे त्याच्यामध्ये आणखी चांगल्या पद्धतीची वृद्धी होईल, एक वेगळ्या पद्धतीचा मेसेज जिल्हाभरात जाईल. हा एक पहिला प्रयोग. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, इथं आलेल्या सगळ्या पालकांना मला विनंती करायची की शाळा ही शिक्षकाची, जिल्हा परिषदेची अशी कोणाची नसते. शाळा ही जे विद्यार्थी येतात त्यांची असते. आणि मग त्या विद्यार्थ्यांसाठी आता आपल्या इकडे इतकं त्या कॉन्व्हेंटचं वार आहे, खरं कॉन्व्हेंटमध्ये गेल्या पोराने काय दिवे लावले कोणाला माहीत आहे. ही वस्तुस्थिती डोळ्यासमोर असून इंग्रजी शाळा फक्त दिवसेंदिवस फीस देऊन लोक इथून जाण्या येण्याचे पैसे खर्च करून ॲटोचे भाडे देऊन तिथं जातात आणि गुणवत्ता काय मिळते तर हा मात्र एक प्रश्न आहे. मग ही गोष्ट सहजपणे सोपी समजण्यासारखी ही आहे. शासनाने शाळा या कशासाठी काढल्या? तुम्ही शिकावं म्हणून. तुम्ही शिकणारेच लोक शहराकडे जाऊन या शाळा सोडून देणार असाल तर मग या शाळांचं करायचं काय, आपण प्रश्न. याही परिस्थितीमध्ये या दोघांनी जो इथला पट टिकून ठेवलेला आहे या पटाच्या बाबतीत आपण सगळ्यांनी जरासा विचार करावा. सत्तेचाळीस आहे ना, बेचाळीस, चौवेचाळीस हा पट आहे, पंचवीस वरून चौवेचाळीस पर्यंत पट नेला, त्याबद्दल या दोघांचाही आपण मनापासून टाळ्या वाजवून अभिनंदन करू.
पंचवीस वरून चौवेचाळीस झाले.
एक अत्यंत चांगला चित्रकार असलेला शिक्षक, एक संवेदनशील जाणीवेचा शिक्षक, उच्च विद्याविभूषित, खरं तर ते एखाद्या बी ए एम एच्या कॉलेजला शिकवायला असायला पाहिजे होते, ते आज आपल्या पोरांना शिकवायला आहेत. सरदार सर बोलले त्या पद्धतीनं एक चांगला माणूस तुमच्या वाट्याला, सरपंच ताई पण बोलल्या, मी त्यांना म्हणालो होतो बा तुम्हाला इतकी चांगली संधी आली तर तुम्ही का गेले नाही, तर त्यांनी जाणीवपूर्वक गेले नाही असं सांगतात. जे काय असेल ते, तर ते आपल्या लेकरांच्या वाट्याला आले ही महत्त्वाची गोष्ट आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती असेल, हे बघा, शेतात काम करणं उपाशी कोणीच मरत नाही, काही ना काही खातं. आपण नेहमी असं एक बोलतो किंवा गल्लीतलं कुत्रंसुद्धा उपाशी मरत नाही. माणसाचा काय प्रश्न आहे, माणूस काही ना काही करतो, पण काही ना काही करणं आणि चांगलं काम करणं याच्यात फरक आहे का नाही? उदाहरणार्थ तुम्ही शेतात काम करणारे कोणी ताई असतील तर शेतामध्ये काम केलं की तीनशे रुपये, दोनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये याच्यापेक्षा पलीकडे एक रुपया मिळत नाही. इथं शाळेत काम करताना फॅन फिरतो जिल्हा परिषदचा, लाईट बिल देतंय जिल्हा परिषद, म्हणजे ही सगळी व्यवस्था, सावलीतलं काम आणि उन्हातलं काम फरक आहे की नाही याच्यामध्ये? मग हे सगळं लेकरं शिकले तर होईल, नाहीच लेकरं शिकले तर काय होणार आहे? कल्पना करा बरं. आता आपल्या इथले जिल्हाधिकारी कोण येतात? ज्या दक्षिण भारतीय आहेत. सी ओ कोण आहेत? सोलापूरचे आहेत. एस पी कोण आहेत? बाहेरचे. आपल्या जिल्ह्यातलं कोण आहे? आपल्या जिल्ह्यात तहसीलदार किती आपल्या जिल्ह्यातले लोक आहेत? तलाठी किती आपल्या ग्रामसेवक, हे डेप्युटी कलेक्टर किती आपल्या जिल्ह्यातले लोक आहेत? म्हणजे हा जर प्रश्न आपण पाहिला तर हे का होत नाहीत? आपण चांगलं शिकवत नाहीत, आपला प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून तुम्हाला मला सगळ्यांना विनंती करायची की सगळ्या जणांनी या शाळेच्या पाठीशी हिमतीनं उभं राहा, या शिक्षकांची हिंमत वाढवा, जेणेकरून या शाळेला एक चांगल्या पद्धतीचे दिवस येतील, आपले लेकरं चांगले शिकतील आणि लेकरं मोठे होतील. शिक्षणाशिवाय माणूस मोठा होत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. ते गुरगुरण्याची पद्धत, क्षमता त्याच्यात निर्माण होण्यासाठी शिक्षणाची आवश्यकता आहे. आणि म्हणून शिक्षणाकडे सगळ्यांनी गांभीर्याने लक्ष द्यावं. आपल्या लेकरांचं कल्याण यातूनच होणार आहे, दुसरं कशानंही होणार नाही. आपण इंग्रजी शाळांमध्ये पाठवतो, भली मोठी फीस भरतो, आपल्याला कळत नाही पोरगं शिकायले का न शिकायले ते दहावीपर्यंत, आणि न शिकलेलं पोरगं पुढे अकरावी बारावी काहीतरी सटरपटर करतं आणि पुन्हा ते पोरगं कुठे आहे तर काहीच नाही. शिकायला सांगायला होते बा मी इंग्रजी शाळेत शिकलो पण माझं काहीच झालं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की मराठी शाळांमध्ये शिकून जर आम्ही सगळेजण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो. गायकवाड सर, तुम्ही कुठे शिकले?
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद शाळेत. मी स्वतः जिल्हा परिषद शाळेत शिकलो, आपले सी ओ जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकले. प्रश्न असा आहे की जिल्हा परिषद शाळेमधून शिकून एवढी मोठी माणसं होण्याची उदाहरणं समोर असताना आपल्या लेकरांना विनाकारण आपण आगीच्या खाईत ढकलल्यासारखं इंग्रजी शाळेत ढकलतो, ही आपली सगळ्यात मोठी दुःखाची गोष्ट आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल, इथून पुढच्या काळात मुलांना शिक्षण चांगलं देण्यासाठी शिक्षकांची भेट घ्या. एस एम सीनं गावकऱ्यांनी सांगावं, काही कमी अधिक असेल तर शिक्षकांना मार्गदर्शन करावं, केंद्रप्रमुखाशी संवाद करून पुढे शाळा कशी सुंदर करता येईल त्याबद्दल सगळ्यांना मला मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत. या शाळेचं नाव काय? काटा झोपडपट्टी, तर काटा क्रमांक दोन अशा पद्धतीच्या शाळेला क्रमांक दोन नाव दिलं त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो.
क्रमांक दोन.
झोपडपट्टी वगैरे काही म्हणायचं नाही, आपलं घर आपला ताजमहाल असतो, काही कोणाला घेणं देणं नाही, जे काय असेल.
आपलं कष्टाचं असतं, आपण काही आरामाचं खाणारी माणसं नाही. त्याच्यामुळे आपण कष्टाचं खाणारे लोक आहोत, त्याला काही वाट पडून घ्यायचं कारण नाही. आपलं घर कधीही बदलेल, पण घर बदलायचं असेल तर आधी तुम्हाला स्वतःला बदलून लेकराच्या शिक्षणातला बदल करून घ्यावा लागेल. आणि शिक्षणातून जर चांगल्या दर्जाने लेकरं सुधारली, शिकली, मोठी झाली तर तुमचे घर आपोआपच ताजमहाल होतील. ही गोष्ट आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. म्हणून तुम्ही आज्या असलेल्या आज्यांना, आई, काकू, मामी, मावशी असलेल्या सगळ्यांना विनंती आहे की यावर्षी जास्तीत जास्त मुलं जिल्हा परिषद शाळेत कसे येतील याचा प्रयत्न करा. सरांची बदली झाली तरी येणाऱ्या शिक्षकाकडून बी चांगलं काम करून घेण्याची जिम्मेदारी मी केंद्र प्रमुखांना सोपवतो. आपण गायकवाड सर आणि चंदा मॅडमला सुद्धा आठवड्यात, महिन्यात एखादा दिवस मुद्दाम या शाळेत पुन्हा बोलवत जाऊ की तुम्ही एक दिवस येऊन आमच्या शाळेत पोरांना शिकवत जा. कारण आता तुम्ही जमा केलेलं हे सुंदर संसार उभा केलेला आहे तुमच्या शिक्षणाचा, तो नीट ठेवणारा माणूस आपल्याला आला पाहिजे. याच्यात वाढ त्याला केली पाहिजे. एखाद्या वेळेस त्यानं वाढ नाही केली तर हरकत नाही, पण याला डिस्टर्ब नाही केलं पाहिजे. इतकी किमान अपेक्षा आपण ठेवणार आहोत. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. गायकवाड पती पत्नीला मनापासून शुभेच्छा देतो. मॅडमला जो पुरस्कार भेटला त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण, मी नेहमी एक गोष्ट सांगतो, मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या आयुष्यात कोणीतरी एक चांगला शिक्षक आला म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो. प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्याला असं वाटलं पाहिजे, गायकवाड मॅडममुळे माझं भलं झालं, गायकवाड सरमुळे माझं भलं झालं. ही भावना जर विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण करू शकलो आपण तर शंभर टक्के ते होऊ शकतं. शिवसाहेब स्वतः सांगतात की मी पण एका गरीब घरातून जिल्हा परिषद शाळेतून शिकलो. माझी अपेक्षा इथं अशी आहे की सप्टेंबर एंडपर्यंत शंभर टक्के मुलांना या सहा प्रक्रिया आल्या पाहिजे, सहा क्रिया आल्या पाहिजे. या गोष्टीवर त्यांनी फार मोठं काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मनापासून माझी विनंती अशी असेल की जिल्हा परिषद शाळांच्या संदर्भामध्ये आपण या दृष्टिकोनातून विचार करूया आणि एक चांगल्या पद्धतीचा विचार या निमित्तानं मांडूया. पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो, गायकवाडांचं अभिनंदन करतो आणि भारुका साहेबांचा एक दिवस मस्तपैकी गावात, टाटा गावात बोलून सन्मान करा. मोठी माणसं आली, तुमचे मित्र आहेत म्हणून नाही ते, उलट आपलं पण कर्तव्य बनतं. आणि छानपैकी गावकऱ्याच्या वतीनं सायंकाळच्या वेळेला सुंदर एक कार्यक्रम ठेवून त्या माणसाचा सत्कार करा. कदाचित आणखी पुन्हा दुसरं कोणातरी शाळेला, त्या शाळेला, या शाळेला भेटू शकतं. आपण ही आशा ठेवायचा याचा अर्थ असा नाही की त्यांच्याकडून मिळालं पाहिजे, पण त्या माणसाची पण कृतज्ञता असली पाहिजे. त्यांना स्पेशली मला सांगा, मला त्यांचा नंबर द्या, मी त्यांच्याशी आज बोलून घेईल, त्यांची वेळ द्या मला मिळून, आपण त्यांना बोलूया. आणि दोन गोष्टी लक्षात घ्या, मी नेहमी सांगतो, मशिदीत, मंदिरात आणि विहारात नाही गेलं तरी चालतं, शाळेत पोरगं नेहमी गेलं पाहिजे, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपला प्रॉब्लेम सगळ्यांचा हा झालाय, चला मंदिरात चाललेत पोरं, विहारात चाललेत, मशिदीत चाललेत, काही गुरुद्वाऱ्यात चालले, पण शाळेतच पोरं नीट जायला गेलं तर नीट शिकणं, आणि न शिकण्यामुळे खूप मोठं नुकसान होत चाललेलं आहे. दिवसेंदिवस पोरांमध्ये येणारी कमकुवत दर्जाची मानसिकता, त्यांचं खऱ्या अर्थानं पेचलेलं मन, मनगट आणि मेंदू हीच आपली पुढची समस्या होणार आहे. आणि म्हणून इथून पुढच्या काळामध्ये कणखर तरुण घडवायचा असेल तर त्याला चांगल्या दर्जाचं शिक्षण दिलं पाहिजे. आम्ही यावर्षी परभणी वाशिम जिल्ह्यातल्या शाळांमध्ये शंभर टक्के कॉपी मुक्तीचाही संकल्प नव्याने केलेला आहे. त्याला बऱ्यापैकी चांगल्यांचा प्रतिसाद भेटतोय. सगळ्या जिल्हा तुमच्या इथल्या खाजगी शाळांमध्ये कॉप्या होतात, ही फार वाईट गोष्ट या जिल्ह्याची आहे. ती आपल्याला पुसून टाकण्यासाठी प्रयत्न करू, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. गायकवाड दाम्पत्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. आभारही मानतो. मला इथं बोलवलं, माझ्या हाताने उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवला. सरपंच मॅडम इथं आले, अध्यक्ष साहेब आले, दोघांच्याही मनापासून मी आभार मानतो आणि धन्यवाद मानून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.